Hi, welcome to 19 Education. आज आपण या व्हिडिओमध्ये भारतीय विद्यार्थ्यांना परदेशात शिकण्याची इच्छा आहे, त्याच्यासाठी जे काही मार्गदर्शन लागणार आहे त्याचं डिटेलमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे स्पेशल गेस्ट आहेत कैलास गाडे सर. कैलास गाडे सरांचं मी थोडक्यात इंट्रोडक्शन करून द्यायचं असेल तर थोडक्यात त्यांची माहिती सांगतो की सरांचं ग्रॅज्युएशन जे आहे ते DY Patil कॉलेजमधून झालेलं आहे. मास्टरेटसाठी कैलास सरांचं मास्टरेट हे इटलीमधून झालेलं आहे. भरपूर विद्यार्थ्यांना फॉरेनमध्ये एज्युकेशनसाठी पाठवलेलं आहे आणि जॉबसाठी तर भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना सरांनी जॉबसाठीही फॉरेनमध्ये पाठवलेलं आहे. तर आपण एकदा सरांशी भेटू. Sir, welcome to 19 Education. तुमच्या वेळातला वेळ काढून दिल्याबद्दल.
Thank you sir, तुम्ही मला ह्या चॅनलवरती इन्व्हाइट केल्याबद्दल. माझं नाव कैलास रावसाहेब गाडे आहे. माझं जे एज्युकेशन झाले आहे bachelor degree mechanical engineering DY पाटीलमधून आणि माझं मास्टर झाले आहे इटलीमध्ये. आता माझा एकच कन्सेप्ट आहे, जे आपण जर्मन भाषा गुरु हे पुस्तक मी स्वतः लिहिलं आहे मराठी विद्यार्थ्यासाठी, ज्यांना परदेशामध्ये शिक्षणासाठी असेल, जॉबसाठी असेल, त्यांना इझी जाण्यासाठी हे आपण जर्मन भाषा गुरु हे बुक्स पण नोट केले आहे. जर्मन भाषा हे आपण मराठीमधून त्यांना प्रॉपर शिकता यावं, समजता यावं, कुठली लँग्वेज मदर टंगमध्ये, तर त्यासाठी आपण हे बुक्स नोट केलेले आहे. तर परदेशामध्ये जर शिक्षणासाठी जायचं असेल तर त्यांच्यासाठी जे काय प्रोसेस असेल, मास्टरसाठी असेल, बॅचलरसाठी असेल, आफ्टर 10वी 12वी नंतर कुठले कोर्सेस असतील, एक्झाम कोणते द्यावं लागेल त्यांना, हे सगळं आपण या लेक्चरमध्ये
ओके सर, आपण याच्यामध्ये डिस्कस करायचं आहे की ग्रामीण भागातली मुलं असोत किंवा शहरी भागातली मुलं असोत, प्रत्येकांना कळेल अशा भाषेत जर मी तुम्हाला विचारायचा प्रयत्न केला तर तुम्ही प्लीज आम्हाला कोऑपरेट करा आणि त्याचं एकदम मराठी भाषेतून. खरं तर तुमचं बुक जे आहे मी प्रॉपर वाचलेलं आहे, एकदम अतिशय सुंदर तो त्याचं एक्सप्लेनेशन आहे. तर सर, तुम्ही काय सांगाल की 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशन नंतर जर मला एखादा विद्यार्थी आहे, त्याला फॉरेनमध्ये जायचंय, तिथं त्याला एज्युकेशन घ्यायचंय, 12वीच्या नंतरचं ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचंय, तर काय पद्धती आहे?
बघा सर, कुठल्याही लँग्वेज किंवा आउट ऑफ कंट्री शिक्षणासाठी तर युरोप कंट्रीचं पकडलं, युरोप आणि गल्फ कंट्री अशा दोन कॅटेगरी येतात. युरोपमध्ये टोटल 26 कंट्रीज आहेत, तिथं एज्युकेशन फ्री आहे. ते तुम्हाला एज्युकेशन फीज नाही, ट्युशन फीज वगैरे काही नाही, ओनली तुम्हाला अकोमोडेशन, फूड्स वगैरे. पण आपल्या मराठी विद्यार्थ्यांना प्रॉपर गायडन्स नसतं किंवा मार्ग नसतात की कसं ॲप्लिकेशन करायचे, युनिव्हर्सिटी शॉर्टलिस्टिंग असेल, डॉक्युमेंटेशन प्रोसेस का असेल, व्हिसा प्रोसेस का असेल, त्यांची प्रोसेस का असतं, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता सगळ्यात इम्पॉर्टंट जे डॉक्युमेंट्स लागतात सर त्यांना, म्हणजे
सर, मी थोडंसं इंटरप्ट करतो. म्हणजे जसं की तुम्ही म्हणताय की फीस, बिलकुल फीस हा प्रकार नाहीये.
नाही.
म्हणजे आपल्याला इथे मिनिमम एक इंजिनिअरिंग करतोय किंवा मेडिकल करतोय तर मिनिमम 1 लाख रुपये पर इयर किंवा 60,000 ते 70,000 रुपये पर इयर जी फीस इंडियामध्ये लागते, तसं फॉरेनला लागत नाही, असंच म्हणायचं तुम्हाला?
इंडियामध्ये लागत. हो.
ओके.
फीज नाही लागत आणि त्यांना ऑपॉर्च्युनिटीज आहे सर. आफ्टर ग्रॅज्युएशन त्यांना चांगल्या ऑपॉर्च्युनिटी आहे, जॉबच्या संधी आहेत त्याच्यासाठी. तर आपण आता हे जे त्यांना आता कसं असतं, खेडेगावातले विद्यार्थी आहेत त्यांना गायडन्स नसते, प्रॉपर मार्ग माहिती नसते. एखादा आता कसं आउट ऑफ कंट्री जायचं आहे विद्यार्थ्यांना. पण त्यांना कसे स्टेप असतील, पहिली स्टेप काय असतं, सेकंड स्टेप्स काय असतं, फायनल स्टेप्स काय असतं, ॲडमिशन प्रोसेस काय असतं, हे सगळं आपण त्यांना मोठं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतोय, पण मराठी लँग्वेजमधून.
बरं. बरं. मला 10वीला आहे तो आणि त्याला ग्रॅज्युएशनच्या नंतर परदेशात जाण्यासाठी काय काय ऑपॉर्च्युनिटी किंवा काय काय तयारी ठेवावी लागेल आत्ता?
हो.
जसं की एखादे पालक मुलगी आहे तर लग्नाची तयारी आत्तापासून करतायत, त्याप्रमाणे जर सपोज मला माझा मुलगा हा ग्रॅज्युएशन नंतर फॉरेनमध्ये पाठवायचा आहे, तर मी काय तयारी असायला पाहिजे माझी?
हां. हो. बघा सर, पहिल्यात सगळ्यात इम्पॉर्टंट जे असतं, जेव्हा का एखादे विद्यार्थी 10वीपासूनच तयारी करतात किंवा 5वी, 6वी, 7वीला आहेत, त्यांना प्रॉपर मार्गदर्शन नसतं की आउट ऑफ कंट्रीसाठी जायचं व्हिजन आहे, पण त्याला एक गायडन्स नसतं.
ओके. ओके.
त्यांनी पहिली स्टेप काय केली पाहिजे, लँग्वेज शिकली पाहिजे. कुठल्याही कंट्री, आता आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय, आपण मराठीला इम्पॉर्टन्स देतोय, तसं युरोप कंट्रीचे लोक आहेत ना, युरोपियन लँग्वेजमध्ये जास्त बोलणारी लँग्वेज जर्मन भाषा आहे.
ओके.
जर्मन जर त्यांनी 7वी, 8वी, 9वीपासून जर जर्मन जर त्यांनी प्रॉपर केली, मग त्यांनी 11वी 10वी नंतर त्यांचं जर्मनचे एक्झाम्स असतात, ते आपण नंतर बघणार आहोत एक्झाम वगैरे काय असतं, पण त्यांनी प्रिपरेशन करायला पाहिजे जर्मन लँग्वेजचं फर्स्ट स्टेप, पहिल्या स्टेपमध्ये तो 10वीपर्यंत, 10वी नंतरची
12वीच्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे?
12वीच्या पण सर कसं असतं, यात जर्मन ज्यात लेवल्स असतात.
ओके.
आता आपण जर्मनवरती थोडं डिटेल्स बोलूया. आता जर्मन लँग्वेजमध्ये A1 level असतं. A1 level ही बेसिक्स लेवल असतं. जसं आपण मराठी लँग्वेजमध्ये अ आ ईपासून चालू करतो, जसं किंवा ABCDपासून चालू करतो, त्या लँग्वेजमध्ये आपण यांना अल्फाबेट्स असतील, बुकस्टाबेरियन, त्यानंतर आपण चालन, मिस नंबर, न्यू लाईन हे एकदम बेसिक्स. म्हणजे जसं आपण LKG UKG student शिकवतो ना, तसं आपण 5वी, 6वी, 7वी, 8वी तो 12वीपर्यंत जो जाईल ना, तोपर्यंत त्याच्याकडे जर्मन लँग्वेजचं B1 certificate किंवा B2 certificate हे त्यांच्याकडं असलं पाहिजे याच्या रिलेटेड.
ओके. असणं. ओके. सर, हे सर्टिफिकेट किती मॅटर करतायत की फॉरेनमध्ये मला अप्लाय करण्यासाठी? मला लँग्वेज येते पण माझ्याजवळ सर्टिफिकेट नाही, तर असं जर असेल तर?
ओके, हो. आता बघा सर, इंटरनॅशनल जर तुम्हाला एज्युकेशन जायचं असेल किंवा जॉबसाठी असेल तर त्याच्यासाठी एक्झाम असतात. ही एक एक्झाम असतं, एक असतं आपली जर्मन लँग्वेजची एक्झाम असतं. ही एक्झाम करतं कंडक्ट गोईथे इन्स्टिट्यूट, मॅक्स म्युलर भवन. आता हे जे इन्स्टिट्यूट आहे ना सर, पुण्यामध्ये बन गार्डनला आहे.
ओके. बरं.
असे जर्मन एम्बेसीचे सेंटर्स आहेत ते ओव्हरऑल इंडियामध्ये आपल्याला पुणे, मुंबई, कोल्हापूर असे सेंटर्स आहेत. तिथं काय होतं, एक्झाम कंडक्ट होतं. हे गोईथेचं सर्टिफिकेट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे फॉर ॲडमिशनसाठी. त्यांच्या स्कोर जरी आता कसं असतं, 10वीच्या मुलांना स्कोर कमी असतं सर, पण त्यांना 50% आहेत किंवा 60 आहेत, 70 आहेत, पण कसं त्यांना एक असतं की भीती असते की मनामध्ये मला पर्सेंटेज कमी आहेत, मी आउट ऑफ कंट्रीमध्ये जाऊ शकतो का, तर तो पर्सेंटेजचा काही विषय नाही.
ओके, ओके.
त्यांच्याकडे जर्मन लँग्वेजचं सर्टिफिकेट असेल तर B2 B1 level असेल तर त्यांना एक इझी मार्ग होते की त्यांना आउट ऑफ कंट्री शिकण्यासाठी एक त्यांना एक संधी असते त्यामध्ये.
ओके. हां. ओके. सर बघ, आता ग्रॅज्युएशन एखादा विद्यार्थी ग्रॅज्युएट कंप्लीट झाला, इथं इंजिनिअरिंग कंप्लीट झालेलं आहे किंवा त्याची फार्मसी कंप्लीट झालेली आहे किंवा MBBS झालेलं आहे किंवा व्हॉटएव्हर एखादा BSc झालेला आहे, त्या विद्यार्थ्यांना फॉरेनला जाण्यासाठी काय संधी आहे?
बघा सर, पहिल्याच आता 10वी झाली, 12वी झाली, 12वी झाल्यानंतर कसं असतं, त्यांचं आपलं ग्रॅज्युएशनचा येतो.
ओके.
आता इंडियामध्ये ग्रॅज्युएशन तुम्ही आता MBBSचं एक आपण एक्झाम्पल घेऊ, कितीच फीज म्हणजे कुठे एका म्हणजे 70 लाख 80 म्हणजे खूप 1 CRपर्यंत जातो.
हां. मॅनेजमेंटमधून करायचं म्हटलं तर मिनिमम 1 CR पकडून चला.
इंजिनिअरिंग जर म्हणतं 2-3 लाख रुपये इयरली जातात आणि तुमचं एक इंजिनिअरिंग जर आता 4 वर्षामध्ये आपण इंजिनिअरिंग कंप्लीट करतोय, एक 7-8 लाख रुपये नॉर्मल खर्च होतो आपला.
अगदी अगदी अगदी.
आणि आफ्टर ग्रॅज्युएशन आपल्याला जॉबच्या पण खूप आहेत की स्ट्रगल करावं लागतंय.
थोडंसं स्ट्रगल सध्या तरी चला चला करावंच लागतं.
तर आपण विद्यार्थी किंवा 11वी असतील, 12वी असतील, त्या विद्यार्थ्यांना आपण जर्मन लँग्वेज त्यांनी शिकले तर त्यांनी B2 certificate जर कंप्लीट केलं, त्यांना दोनच एक्झाम द्यावं लागतं.
हं, हं.
जर तुम्हाला आउट Of country जायचं असेल तर त्यात दोन टाईपचे प्रोग्राम असतात.
Okay.
एक असतं जर्मन टॉट प्रोग्राम आणि एक असतं English taught program. English taught प्रोग्रामसाठी त्यांना एक एक्झाम लागतं IELTS. म्हणजे ही IELTS exam ही PTCनी कंडक्ट करतं.
Okay.
ती एक्झाम इथं पुण्यामध्ये नॉर्मली होती. ती एक्झाम द्यावी. ती एक्झाम काय असतं, त्यांची इंग्लिशची टेस्ट केली जाते. त्यात असतं म्हणजे यात रीडिंग असतं, लिस्निंग असतं, स्पीकिंग असतं, रायटिंग असतं. सेम आपला नॉर्मल इंग्लिशचाच पॅटर्न असतो.
Okay.
त्यात मिनिमम 6.5 त्यांना ग्रेड लागतं फॉर IELTSमध्ये.
ओके.
जर त्यांच्याकडे जर्मनचं B2 certificate असेल तर त्यांना चांगल्या ऑपॉर्च्युनिटी हायर स्टडीसाठी पण आहेत आणि जॉब ऑपॉर्च्युनिटी पण चांगली आहे त्यांना.
ओके. सर, आता ह्या मुलांना IELTS suppose मी 10वीला असतानाच मी क्रॅक केलेली आहे आणि मला 5 वर्षाच्या नंतर जायचं आहे.
नाही हां, बरोबर.
ग्रॅज्युएशनच्या वेळेस जायचं आहे. ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर.
हां.
तर असं काही मॅटर करत व्हॅलिड असतं का?
व्हॅलिड. हो sir, IELTS only 2 years valid असतं.
ओके.
आता आपण IELTS कोणाला सजेस्ट करतो? आता सपोज आता 12वी नंतर बॅचलरसाठी जायचं आहे.
ओके.
आपलं इंडियन एज्युकेशन सिस्टम कसं आहे, 10वी आणि 12वी, 12वी नंतर आपण डायरेक्ट ग्रॅज्युएशनला ॲडमिशन देतोय. पण युरोपमध्ये तसं नाही.
ओके.
तुम्ही ग्रॅज्युएशन्सला जायचं तुम्हाला 13 इयर्स म्हणजे 13 वर्षाचं एज्युकेशन तुमच्या होम कंट्रीमध्ये कंप्लीट पाहिजे. आता आपण काय करतो, बॅचलरसाठी जायचं असेल ना, त्यांना 12वी आणि त्यांचं फर्स्ट इयर म्हणजे इथं रेकॉर्ड युनिव्हर्सिटीज आहेत जशा लिस्टेड असतात त्या युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचं फर्स्ट इयर कंप्लीट झालं पाहिजे. तेव्हा मग आपण त्यांना सजेस्ट करतो, तुम्ही सेकंड इयरपासून तुम्ही आउट ऑफ कंट्रीसाठी जाऊ शकता फॉर मास्टर सॉरी बॅचलरसाठी. त्यासाठी जी एक्झाम लागते ना, IELTS लागतं, ती मिनिमम 6.5 ग्रेड पाहिजे. आता यानंतर जर कोणी मास्टर्ससाठी जात असेल तर त्यांचं असं आता विद्यार्थी आहेत आपले बॅचलर कंप्लीट आहे, पण त्यांना मास्टर्ससाठी जायचं असेल, मग त्यांना आपलं कसं 4 वर्षाचं बॅचलर आणि प्लस 16 इयर्स इयर कंप्लीट असेल तुमच्या होम कंट्रीमध्ये, तर त्यांना आपण मास्टर्ससाठी पण ॲप्लिकेशन प्रोसेस करू शकतो.
हं. ओके. अगदी सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर असं म्हण आहे की आपल्याला जर 12वी पास आउट झाल्याच्या नंतर इथे आपण डायरेक्ट 4 वर्षाचा इंजिनिअरिंगचा कोर्स घेऊ शकतो इंडियामध्ये.
घेऊ हो.
करेक्ट? आणि जर मला युरोपमध्ये जर डायरेक्ट बॅचलरला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आम्ही इलिजिबल नाही आहेत. त्याच्यासाठी 1 वर्ष त्यांना ॲड ऑन करावं लागतं.
ॲड ऑन करावं लागेल याच्या होम कंट्रीमध्ये, इंडियामध्ये.
होम कंट्रीमध्ये. म्हणजेच त्यांना 12वी प्लस 1 वर्ष कुठला ना कशात तरी डिप्लोमा म्हणा किंवा काहीतरी करावं लागेल, तरच त्यांना तिथे ग्रॅज्युएशनला ॲडमिशन.
हां. ग्रॅज्युएशन झालं. हां, बरोबर.
बरोबर आहे. ओके. सर, आपण आत्ताच बोललो की IELTS वगैरे काय आहे.
तर IELTS सोडून सर आणखी कोणत्या एक्झाम्स आहेत ज्या की विद्यार्थी देऊ शकतायत?
IELTS एक एक्झाम असतं आणि एक टॉफेल एक्झाम असतं. हे दोन एक्झाम असतात. जर विद्यार्थ्यांना जर्मन टॉट प्रोग्राममध्ये जायचं असेल तर त्याला जर्मनची एक्झाम द्यावं लागतं. गोईथेचं सर्टिफिकेट पाहिजे B1 B2 level. जर विद्यार्थ्यांना इंग्लिश टॉट प्रोग्राममध्ये जायचं असेल तर त्यांना IELTS या टॉफेल द्यावं लागतं. पण रिकमेंड करेल सगळे विद्यार्थी IELTS देत आहेत. IELTSमध्ये त्यांना आउट ऑफ 10 ग्रेड असतात मार्क्स स्कोरिंग, तर त्यामध्ये त्यांना 6.5 मिनिमम्स लागतं. त्यांचा जो एक्झाम पॅटर्न असतो ना सर, मग नॉर्मल जसं रीडिंग असतं, लिस्निंग असतं, रायटिंग असतं, स्पीकिंग असतं. रीडिंग मीन्स काय, जसं आपण 10वीला एक पॅरेग्राफ येतो आणि त्यामध्ये आपण जसा 10वीचा पेपर असतो विद्यार्थ्यांना रीड करायचं असतात आणि ते सॉल्व करायचं. सेम जसं रीडिंग एक पॅरेग्राफ असतो, त्यामध्ये क्वेश्चन्स असतात. रीडिंग झाला. रायटिंगमध्ये त्यांना राईट करायचं असतात, रीडिंग असेल, रायटिंग असेल. स्पीकिंगमध्ये त्यांना बोलायचं असतं आणि त्यानंतर आपलं विवरण असतं. आणि याच्यामध्ये पण दोन कॅटेगरी असतात, एक अकॅडमिक असतं IELTS आणि एक जनरल असतं. अकॅडमिक IELTS जी असते ना ती ओन्ली फॉर स्टडीजसाठी असतं. म्हणजे जनरल कॅटेगरीची IELTS असते ना ती फॉर जॉबसाठी असतं. आता जर कॅनडासारख्या कंट्रीमध्ये इंग्लिशला प्रेफर करतायत, तिथं त्यांना जॉबसाठी ॲप्लिकेशन करायचं असेल तर त्यांना जनरल IELTS द्यावं लागेल. जर त्यांना स्टडीसाठी जायचं असेल, बॅचलर असेल, मास्टर्स असेल, PhDसाठी असेल, MBBSसाठी कसं, पण त्यांना IELTS general आपली अकॅडमिक द्यावं लागतं. हे झालं आपलं इंग्लिश टॉट प्रोग्राममध्ये.
हां, म्हणजे जर तुम्हाला जॉबसाठी जायचं असेल तर वेगळा IELTS IELTS द्यावी लागेल.
general, हां.
आणि जर तुम्हाला तिथं एज्युकेशनसाठी जायचं असेल तर तुम्हाला अकॅडमिकवाली द्यावी लागेल.
अकॅडमिक. हो.
म्हणजे क्लिअर झालं की अकॅडमिकवाली एज्युकेशनसाठी आणि जॉबसाठी असलेली कुठली सर?
जनरल.
जनरलवाली. ठीक आहे सर. आता आपण मला एज्युकेशन रिलेटेड बोलू आपण या व्हिडिओमध्ये. तर एज्युकेशनसाठी जसं इंडियामध्ये प्रायव्हेट असतं आणि गव्हर्नमेंट असतं. गव्हर्नमेंटची फीस कमी आणि प्रायव्हेटची फीस जास्त, किंवा जसं इथं आरक्षण हा प्रकार असतो किंवा काही गोष्टी रिझर्व्ह ठेवलेल्या असतात, त्याचप्रमाणे फॉरेनला काही प्रायव्हेट, गव्हर्नमेंट किंवा आपल्या इथल्या आरक्षणाचा काही फायदा होतो का?
नाही सर, बघा आरक्षण असेल तर आपलं आरक्षण इंडियामध्ये, महाराष्ट्रामध्ये आरक्षण चालतं. तुम्ही आउट ऑफ कंट्रीमध्ये आरक्षणचा विषयच नाही. तिथं तुमचं स्कोर असेल आणि त्याच्यामध्ये पण तिथं पण दोन टाईपचे युनिव्हर्सिटी असतात. आता आपण इंडियामध्ये बघितलं तरी दोन टाईपचे युनिव्हर्सिटी आहेत.
अगदी प्रायव्हेट आणि
मॅनेजमेंटचा पण तुम्ही आता कोटा असतोच, त्यामध्ये फीज असतं, त्यात कॅटेगरी असतं. पण तिथं दोन टाईपचे युनिव्हर्सिटी, एक असतं पब्लिक युनिव्हर्सिटी आणि एक असतं प्रायव्हेट युनिव्हर्सिटी. जे पब्लिक युनिव्हर्सिटी युरोप कंट्रीमध्ये आहे ना सर, ओनली एज्युकेशन फ्री असतं फॉर इंटरनॅशनल स्टुडंटसाठी. त्यांच्या स्टुडंटसाठी असतात, पण इंटरनॅशनल स्टुडंटसाठी हे पब्लिक युनिव्हर्सिटी फ्री एज्युकेशन असतं. ते तुम्हाला ट्युशन फीज नाही लागणार आहे. नॉर्मल जे काय आपलं अकोमोडेशन्स असेल, त्यानंतर आपलं नॉर्मल जे काही खर्च असतो अकोमोडेशन, राहणं खाणं, तेवढाच खर्च येतो फॉर बॅचलर असेल किंवा मास्टर्स असेल. त्यासाठी जे लागणारे जे एक्झाम आहेत त्यांना जर चांगला स्कोर आला येत असेल, आता विद्यार्थ्यांमध्ये काय असतं किंवा 10वी असेल किंवा 12वी झालेले विद्यार्थी असतात, त्यांना पर्सेंटेज कमी असतात.
पण त्यांना आउट ऑफ कंट्री जायचं असतं, पण त्यांना काही गोष्टी माहिती नसतात, काय प्रिपेअर करावं लागेल.
हां.
त्यांना आपण एक सजेस्ट करू शकतो की 12वी किंवा 10वी, आता आपल्याकडे 5वी, 6वी, 7वीचे पण मुलं जर्मन लँग्वेज शिकतात.
अगदी, अगदी.
हां, जर त्यांना जर्मन लँग्वेज येत असेल तर मी रिकमेंड करेल आपल्या मराठी विद्यार्थ्यासाठी की जास्तीत जास्त तुम्ही फॉरेन लँग्वेजवरती फोकस करा.
हां.
तुम्ही जास्त कसं यात लेवल्स असतात. आता लेवल आपण ऑलरेडी एक काय थोडं डिस्कस केलं, त्यात ब्रीफ डिस्कस करूया. ही जी लेवल A1 level असतं, A2 level असतं, B1, B2, C1, C2, हे लेवल्स म्हणजे असं काही वेगळं काही नाही सर.
हं, हं.
याच्यामध्ये एक सिलेबस डिफाईन केला जातो. A1 म्हणजे जसं आपलं LKG आहे. LKGमध्ये आपण नॉर्मल स्टुडंटला शिकवतो अ आ इ ABCD, सेम ते A1मध्ये कव्हर होतं.
हं. अगदी.
नेक्स्ट असतं A2, त्यात थोडं हाय लेवल असतं B1, B2, C1, C2. आणि याची जी एक्झाम मी रेकमेंड करतो इथे जास्तीत जास्त B2 level करा.
हं.
जसं IELTSमध्ये विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट आपलं 2 इयर्स व्हॅलिड असतं, तसं जर्मन लँग्वेजमध्ये नाही.
ओके. ओके.
तुमचं जे सर्टिफिकेट वन टाईम एक्झाम दिली ना, तुम्हाला लाईफ टाईम व्हॅलिडिटी असतं त्यांना. तुम्ही एनी टाईम म्हणजे ॲप्लिकेशन करू शकता, म्हणजे युनिव्हर्सिटीसाठी असेल किंवा जॉबसाठी पण असेल.
बरं. सर, म्हणजे आता जो सर्वात मोठा प्रश्न असतो आणि विद्यार्थ्यांचा लाडका प्रश्न असतो की मला भरपूर काही करायचं होतं पण पैशामुळे मी कमी पडलो, याचं उत्तर पुरेपूर तुम्ही दिलं असं मला वाटतं.
हो, हो.
म्हणजे जर तुमच्याजवळ टॅलेंट जर असेल तर तुम्ही 100% तुमच्या स्वबळावर किंवा तुमच्या टॅलेंटवर तुम्ही फॉरेनमध्ये इझिली IELTS crack करा किंवा टोफेल क्रॅक करा आणि युरोपमध्ये फ्री ऑफ कॉस्टमध्ये मला वाटतं की IELTS जर क्रॅक केल्याच्या नंतर, IELTS crack केल्याच्या नंतर फॉरेनमध्ये त्या युनिव्हर्सिटी आपल्याला स्कॉलरशिप देत आहेत.
येस.
अगदी बरोबर आहे ना सर?
बरोबर आहे सर.
की म्हणजे आज जे आपले ग्रामीण भागातले असोत किंवा कुठलेही मुलं जे म्हणतायत, अहो मला भरपूर शिकायची इच्छा होती पण काय करणार, पैशामुळे कमी पडलो.
पैशामुळे कमी पडलं.
तर म्हणजे थोडक्यात तुम्ही याचा मार्ग दिला की तुम्ही तुमचं स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि काय करायचंय तर फॉरेनमध्ये तुम्हाला एज्युकेशन प्लस सर्व गोष्टी मिळू शकतायत.
<chuckles> बरोबर आहे.
तर सर आपण नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊ.
हं.
सर, आपण इतकं बरंच काही बोललो की ऑपॉर्च्युनिटी वगैरे ह्या गोष्टी थोडक्यात बघतोय आपण या व्हिडिओमध्ये. नंतर आपण हळूहळू व्हिडिओच्या माध्यमातून एक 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 गोष्ट नंतरच्या अनेक व्हिडिओमध्ये आपण काय करू, एक्सप्लेन करू. सर थोडक्यात मला सांगा की आता तुम्ही मार्ग तर दाखवला, फॉरेनला जायचे स्वप्न तर आमच्या विद्यार्थ्यातले किंवा पालकातले जागे केलेत, पण त्या स्वप्नाला च्या एक एक स्टेप किंवा डॉक्युमेंटेशन काय काय रिक्वायर्ड आहे ह्या गोष्टी प्लीज तुम्ही मला एक एक स्टेप बाय स्टेप जर एक्सप्लेन केलात तर बरं होईल.
Okay sir. आता यात सगळ्यात इम्पॉर्टंट येतं सर डॉक्युमेंटेशनचा पार्ट.
ओके.
आता जेव्हा आपण बॅचलर असेल किंवा मास्टरसाठी असेल किंवा जॉबसाठीच असेल, लाईक आपण इंडियामध्ये जरी ॲडमिशन घेतो तर आपल्याला डॉक्युमेंटेशन इम्पॉर्टंट असतं.
ओके. अगदी, अगदी.
जसं आता आपण इंडियामध्ये जर बघितलं, तुम्हाला एक सगळ्यात तुमचं असतं एक आधार कार्ड, ते तुमचं आयडेंटिटी असतं.
हां.
तुम्ही इंडियामध्ये करता. जर तुम्हाला आउट ऑफ कंट्रीमध्ये जायचं असेल किंवा परदेशात तुम्ही नॉर्मल कुठल्याही तुम्ही कंट्रीमध्ये ट्रॅव्हल करायचं असेल, तर सगळ्यात इम्पॉर्टंट असतं तुमची आयडेंटिटीज. तिथं आपलं sir Aadhaar card, PAN card कोणी विचारत नाही, ते आपल्या इंडियापुरतं असतं. पण तुम्हाला एक सगळ्यात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स असतं ना पासपोर्ट.
हा असतो Indian passport, Republic of India. हा पासपोर्ट सगळ्यात तुमची आयडेंटिटी असतं.
हां.
आता हा पासपोर्ट कसा असतं, विद्यार्थ्यांना पासपोर्ट काढायचे पण माहीत नसतं, कुठं अप्लिकेशन करायचं, त्याचे डॉक्युमेंटेशन्स काय लागत आहेत. ते आपण हे जे पासपोर्ट आहे ना, आपलं इंडियन पोस्ट ऑफिस असतं किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन्स असतात, ते तुम्ही नॉर्मल ॲप्लिकेशन्स वगैरे करून तिथं पासपोर्टवरती काय डॉक्युमेंट्स लागायचं, अपॉइंटमेंट बुक करायची. ते हं.
ठीक आहे सर. हे पासपोर्ट एक लागतं. दुसरा कोणते कोणते?
बघा सर, पासपोर्ट एक झाला, त्यानंतर आपलं व्हिसा येतो.
हां.
आता व्हिसा म्हणजे कसं असतं, काही जणांना माहीत नसतं, पासपोर्ट आला की आपण आउट ऑफ कंट्री, असं एक माझा पण माइंडसेट होता.
ओके.
लहान जेव्हा मी 11वी 12वी मग पासपोर्ट काढायचं, इंडिया जायचं, असं नसतं.
हां.
पण त्यासाठी एक व्हिसा लागतो. त्यात व्हिसाच्या पण कॅटेगरी असतात. व्हिसा मीन्स तुमचा एक एंट्री पास असतो.
ओके.
तुम्हाला एअरपोर्टला चेक केलं जातं.
म्हणजे जसं मला इथून देहरादूनला जायचंय, तिकीट काढलं आणि निघून गेलो, असं मला देहरादूनमध्ये जाता येईल.
हां. असं नाही. हां.
पण मी असं ठरवलं की मला इथून दुबईला जायचंय, तर तिकीट काढलं आणि जाता येणार नाही.
दुबईला जायचं आहे. जाणार येणार.
जोपर्यंत माझ्याकडे व्हिसा असणार नाही प्रॉपर, तोपर्यंत मी जाऊ नाही शकणार.
जाऊ नाही शकत.
सर, मग आता त्या व्हिसाचेही काही टाईप्स असतात.
येस, हो.
आता मला एज्युकेशनला जायचंय तर वेगळा टाईप आहे.
हो.
त्याच्यानंतर मला एका ट्रिपला जायचंय, ठीक आहे, व्हिजिटर व्हिसा, ठीक आहे, आणि काही मला जॉब करण्यासाठी, अशा तीन पार्टमध्ये व्हिसा डिवाइड होत आहेत.
ट्रिप जाते. व्हिजिटर व्हिसा. हं.
बरोबर आहे सर?
बरोबर आहे सर. बघा सर, व्हिसामध्ये आहे ना, व्हिसा आपला एंट्री पास असतो. आता त्यात कॅटेगरी म्हणजे जर तुमचं व्हिजिट पर्पज असेल तर तुम्ही व्हिजिटर व्हिसा काढावा लागते.
ओके.
ते ते कालावधी असतो, म्हणजे 30 दिवसाचा असतो, 60 दिवसाचा असतो, डिपेंड्स आहे. म्हणजे मग 30 ते 60 दिवसाचा असतो फॉर व्हिजिटर व्हिसा.
हां, हां.
जर तुम्ही स्टडीसाठी जायचं तुम्हाला असतं स्टुडंट व्हिसा.
अगदी.
आणि तुम्ही जर बिझनेस पर्पजसाठी जात असाल तर बिझनेस व्हिसा असतो.
हां.
जर तुम्ही जॉबसाठी जात असाल तर वर्क परमिट, जॉब व्हिसा, असे कॅटेगरीज असतात. आणि हे प्रत्येक कंट्रीचा वेगवेगळे कॅटेगरी आहेत आणि त्यांचे रूल्स वेगवेगळे असतात.
ओके. ओके.
आणि नॉर्मली तुम्ही व्हिसा ॲप्लिकेशन जसं आपलं VSF असतं इंडियामध्ये, इंडियन पोस्ट ऑफिस रिपब्लिक असतात, तिथे तुम्ही ॲप्लिकेशन करून तुम्ही व्हिसासाठी अप्लाय करू शकता.
हं, हं.
आता एक नॉर्मल क्वेश्चन, आता जसं व्हिजिटर व्हिसाला कसं आपण नॉर्मली डॉक्युमेंट्स अप्लाय करून जाऊ शकतो, पण स्टडी व्हिसाला असं नाही, नॉर्मल नाही अप्लाय करणार.
ओके. हं, हं. ओके.
तर त्यासाठी आपल्या काही स्टेप आहेत.
बरं. सर, आता ह्या खूप साऱ्या गोष्टी आहेत.
हं.
जर सपोज आता एखादा कुठलातरी ग्रामीण कुठला एखादा विद्यार्थी आहे, त्याला ह्या गोष्टी प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही आहे किंवा एखादे पेरेंट्स आहेत, त्या पेरेंट्सला वेळ नाही आहे. आणि दुसरी एक बाजू असते की जसं की आपल्या पेरेंट्स आईवडिलांसारखं की त्यांना काही संबंधच नाही आहे, पण लेकराची धडपड आहे.
हां, हां. संबंधच नाही.
ठीक आहे, मग त्यांनाच तर जायचंय फॉरेनला.
धडपड आहे.
मी IELTS पण क्रॅक केली, मी टोफेल पण क्रॅक केली, मी सर्व रेडी आहे, पण माझ्याजवळ पासपोर्ट नाही आहे, कसं जायचं आहे काय नाही. यासाठी जर मला प्रॉपर मार्गदर्शन पाहिजे असेल
हं, हं, हं.
बरोबर आहे सर.
तर मी काय केलं पाहिजे किंवा आपली करिअर हब टेक्नॉलॉजी मला ह्यामध्ये काय मदत करेल किंवा काउन्सिलिंगसाठी काय करता येईल?
हो सर. बघा सर, मी एक माझं एक छोटं एक तुम्हाला इंट्रोडक्शन देतो. मग जर माझं एज्युकेशन पण खेडेगावातून 10वी झालेली आहे.
हां. हां, अगदी, अगदी सर.
12वी पण नांदेडमध्ये नॉर्मल झालेली आहे.
नांदेड. हां, हां.
आणि जेव्हा मी इथं पुण्यामध्ये फर्स्ट इयरला आलो होतो, तेव्हा माझ्या मनामध्ये पण खूप भीती होती, की पुण्याचे मुलं असतात त्यांना इंग्लिश जमतं. पण मी फर्स्ट इयरला जेव्हा इंग्लिशला आलो ना, मला इंग्लिश पण एवढी काय नॉर्मलच होती.
हां.
पण मी इंग्लिश घेतलं, माझं बॅचलर कंप्लीट झालं.
हं.
मी हे रिसर्च केलं, की बाबा हा आउट ऑफ कंट्री मला जायचं आहे, पण त्यांना प्रॉपर मार्ग नाही भेटत. त्यासाठी आपण काय केलं, त्यांना एकदम स्टार्टपासून म्हणजे पासपोर्ट कसा काढायचा, पासपोर्ट काय त्यांना कुठली लँग्वेज द्यावं लागेल, जर्मन लँग्वेजचं आपण ट्रेनिंग पण देतो स्टुडंटला, त्यानंतर IELTS coaching करतोय, त्यानंतर आपण पासपोर्टपासून तर त्यांचं पूर्ण म्हणजे ॲडमिशन्स, विजा, त्यांचं अकोमोडेशन सगळं आपण एकाच करिअर हब टेक्नॉलॉजी या छताखाली पूर्ण कंप्लीट करतोय.
अगदी, अगदी, अगदी. म्हणजे मी जर डिस्क्रिप्शनमध्ये तुमचा ऑफिसचा नंबर किंवा करिअर हब टेक्नॉलॉजीचा जर कॉन्टॅक्ट नंबर दिला तर तुम्ही तिथं काउन्सिलिंग स्लॉट पण तुम्ही बुक करू शकता.
हां. स्लॉट पण बुक करतोय. हां.
तिथे तुम्ही A to last Z पर्यंत, म्हणजे विद्यार्थ्यांच्या पासपोर्ट काढण्यापासून ते प्लेसमेंटपर्यंतची तुम्ही मदत करणार आहेत किंवा विद्यार्थ्यांना सजेस्ट करणार आहेत.
येस. आणि सजेस्ट म्हणजे सर कसं, युरोप आम्ही का टाळतो, युरोपमध्ये एज्युकेशन फ्री आहे आणि इटली एक असं एक स्टुडंटसाठी चांगली अपॉर्च्युनिटी असतं. त्यांचं फायनान्शियल खूप वीक आहे.
ओके.
आता एक जर आता आउट ऑफ कंट्री त्यांना ॲडमिशन भेटलं, एक ब्लॉक अकाउंट एक कन्सेप्ट असतो.
ओके.
म्हणजे हा ब्लॉक अकाउंट कन्सेप्ट लोकांना माहिती नसतं. ब्लॉक म्हणजे काय असतं, स्टुडंट जेव्हा आता 2 इयर्सचं मास्टर्स आहे किंवा बॅचलर्स आहे, ते एक 10 ते 12 लाख अमाऊंट आपल्या अकाउंटला शो करावं लागतं.
हां. अगदी. हां, हां.
ते एक फायनान्शियल असतं. पण इटली गव्हर्नमेंटनं काय करतं, त्यांना अकोमोडेशनचं पण स्कॉलरशिप्स आहेत. आता हे स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना माहिती नसत आहेत.
हो.
ॲप्लिकेशन्स कसे करायचे, स्कॉलरशिपला कसे अप्लाय करायचं, त्यांचा क्रायटेरिया काय असतो, हे त्यांना आपण प्रॉपर गायडन्स करतो. आता एक स्कॉलरशिप बघितली DAD, डाड, हे त्यांनी जर हां, ते ती जर ती स्कॉलरशिप युरोप कंट्रीसाठी स्पेशली.
हां, हां, हां. अगदी, अगदी. <clears throat> सर, स्कॉलरशिपवर बोलत होतो आपण. दाडची स्कॉलरशिप असते.
हो.
दुसऱ्या कोणकोणत्या स्कॉलरशिप असतात सर?
बघा सर, आता याच्यामध्ये जर आपण महाराष्ट्राचा विचार केला, तर महाराष्ट्र सरकारने चांगल्या अपॉर्च्युनिटी काढल्या आहेत.
हां.
जर्मन आता जे आपलं रिलेशन जर्मनीसोबत म्हणजे जे आता जे काही करार झालेले आहेत, आता जॉबसाठी असेल, एज्युकेशन असेल, जसं सारथी सरच्या हे आहेत, स्कॉलरशिप आहेत. महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या पण स्कॉलरशिप आहे सर, फॉर स्टडीसाठी जायचं असेल, तर त्यासाठी आपण विद्यार्थ्यांना त्याच्याबद्दल पण मार्गदर्शन करतोय त्यांना प्रॉपरली.
हां. ओके. सर, मी असं पाहिलेलं आहे, एक 2 वर्षापूर्वी माझ्याकडे एक स्टुडंट होता.
हं.
सर्व गोष्टी IELTS, TOEFL वगैरे गोष्टी काही क्लिअर होत्या. पण काही गोष्टी बघा, जसं की आपण 11thला इथं स्कोप देत नाही. 11thला जर 90 अबोव्ह नसतील तर काही काही युनिव्हर्सिटी, काही स्पेसिफिक युनिव्हर्सिटी आहेत ते रिजेक्ट करतायत की तुम्हाला 11thला सुद्धा 90च्या वर पर्सेंटेज लागत आहेत. 10thलाही तुम्हाला एक स्पेसिफिक गोष्टी पर्सेंटेज लागतं. 12thला तिथं ह्या गोष्टी पाहिल्या जात आहेत. इव्हन 9चेही पर्सेंटेज हे कॅल्क्युलेट केलेले गेलेले मी पाहिलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. ह्या पण गोष्टी मॅटर करतात सर स्कॉलरशिप देताना.
हो, देताना.
आणि थोडक्यात असं म्हणू शकतो आपण, ज्याच्याजवळ क्वालिटी आहे, टॅलेंट आहे, शिकण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट बाहेर देशात शिकण्याची इच्छा आहे त्यांना त्यांना एक चांगल्या संधी पण आहेत, तिथे पैसे पण लागणार नाही आहेत आणि तिथं पाठवण्याचं काम हे करिअर हब टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला फॉरेन कंट्रीला पाठवायला आता आपल्यासोबत कैलास सर पण आहेत.
येस. इच्छा आहे. हो.
त्याच्यामुळं <laughs> कैलास सर आपल्याला A to Z पर्यंत कंप्लीट माहिती देतील आणि 100% सर तुम्ही विद्यार्थ्यांना माहिती द्याल. तुमचा मी जे काही नंबर आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे करिअर हब टेक्नॉलॉजीचा, तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तिथे सरांच्या वेबसाईट, त्यानंतर इंस्टाग्राम, त्यानंतर त्यांचं यूट्यूब चॅनल आणि काउन्सिलिंगसाठी नंबर पण देईल.
हो सर.
तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुमचा काउन्सिलिंगचा जो स्लॉट आहे तो स्लॉट काय करायचा आहे तुम्हाला बुक करायचा आहे.
हं.
एक स्पेसिफिक स्लॉट बुक केल्याच्या नंतर तुम्हाला बाकीची जी काही हे आहेत गोष्टी, त्यांची काउन्सिलिंग वगैरे जे काही टायमिंग आहे, चार्जेस आहेत, ते तुम्हाला तिथे काउन्सिलिंगच्या याच्यामध्ये सांगितलं जाईल. सर, आता आम्ही ग्रामीण भागातल्या मुलांसाठी करतोय, तर प्लीज कृपया आमच्या थ्रू किंवा तुम्हाला 19 एज्युकेशन थ्रू आल्याच्या नंतर थोडंफार डिस्काउंट करून द्या विद्यार्थ्यांना, माझ्या <laughs> आमच्या विद्यार्थ्यांना किंवा व्ह्युअर्सला तुम्ही थोडंसं डिस्काउंट द्याल.
हं, हं. वन थ्रू. हां, हां. डिस्काउंटेड हो सर. <laughs> विद्यार्थी हं, हं. डिस्काउंटेड करून देऊ सर आपण. हं.
तर सर तुम्ही आलात, फार छान माहिती दिली आणि मोजक्या भाषेत दिली. आपण वेळोवेळी येणार आहोत.
Yes sir.
Next पार्टमध्ये आपण काय करू की एक जे काही आहे म्हणजे जॉब ओरिएंटेड, एखादा सुशिक्षित असो किंवा न शिकलेला विद्यार्थी जरी असेल तर त्यासाठीचा व्हिडिओ आपण काय करू, एक त्याविषयी आम्हाला थोडीशी माहिती डिटेलमध्ये माहिती द्या, जेणेकरून प्रत्येकाला त्या गोष्टी कळतील.
हो. Next job oriented. Yes, yes. हो सर. हं. कळतील. हां.
ठीक आहे. तर सर आपण थांबूया व्हिडिओमध्ये.
Yes sir. Okay.
आल्याबद्दल खूप खूप तुमचं धन्यवाद.
Thank you sir.
Thank you.